मी सुनंदा गोटे, मी गीत तयार केलेलं आहे माझ्या फॅमिलीवर आणि मी हे गात आहे. माझी फॅमिली आहे भारी, कधी ना गेले कुणाच्या घरी. माझी फॅमिली आहे भारी, कधी ना गेले कुणाच्या घरी. मोठ्या लेकाचे विचार भारी, मजला गोड गोड वाटती ललकारी, त्याची गोड गोड वाटती ललकारी, त्याची गोड गोड वाटती ललकारी. लहान लेकाची माया सारी आहे माझ्यावरी, त्याची माया आहे माझ्यावरी. कधी ना गेले बहिणीच्या घरी. माझी फॅमिली आहे भारी, कधी ना गेले कुणाच्या घरी. सुना माझ्या करी त्यात माझी सेवा चाकरी, चहा आणून द्या त्या माझ्या घरी, चहा आणून द्या त्या माझ्या घरी. माझी फॅमिली आहे भारी, कधी ना गेले कुणाच्या घरी. माझे पोर आहेत भारी, जाऊ दिल नाही कुणाच्या घरी. गाण्याचे शब्द बंधू भगिनीनं ऐकून घ्यावी, याचे विचार मला कळवावी, याचे विचार मला कळवावी. सुनंदा गोटे बाई हे गाणे गाई, याचे बोल ध्यानी ठेवावी, गाण्याचे बोल ध्यानी ठेवावी.